नमस्कार मंडळी, मी सौ Rashmi Prajyot Kamat तुमच्यासमोर आज एक कविता सादर करते, जी एका सवाष्ण बाईच्या शेवटच्या निरोप समारंभावर आधारित आहे. ही कविता कोणी लिहिली आहे ते काय मला माहिती नाही, पण ती माझ्या मनाला अगदी लागली म्हणून ही कविता तुमच्यासमोर मी सादर करते. तर कवितेचं नाव आहे शेवटचा निरोप. ती आज पहाटे उठली नाही म्हणून काहीही थांबले नाही, कुणीही तिला हटकले नाही. खरंच असा क्षण पहिल्यांदाच आला. शेवटचा निरोप समारंभ अगदी थाटात पार पडला. नवऱ्याची तयारी करणारी ती आज एवढी भाग्यवान ठरली. नवऱ्याच्याच हाताने भाळावर तिच्या टिकली सजली. आज खरंच हुंदका न आवरणाऱ्या नवऱ्याच्या मनाचा ठाव कळला. शेवटचा निरोप समारंभ आज थाटात पार पडला. आज सर्वांनी तिला तिच्या आवडीची पैठणी भेट केली. खणखणत्या बांगड्यांचा चुडा भरला. खरंच आयुष्यात पहिल्यांदाच तिच्या सौंदर्याचा गौरव झाला. शेवटचा निरोप समारंभ आज थाटात पार पडला. खरोखरच किती भाग्यवान असेल अशी बाई. आज तिला कुणाचीच पर्वा नव्हती. सगळ्या बंधनातून ती मुक्त होती. आज पहिल्यांदाच जगाला तिचा मोह झाला हो. खरंच शेवटचा निरोप सोहळा आज थाटात पार पडला. जिवंतपणी सर्व जबाबदारी घेणारी ती आज सर्व त्यागून निर्धास्त झाली. वा! गुलाबाची शेज सजवून सर्वांनी तिची कदर केली. काट्याशिवाय गुलाब आज पहिल्यांदाच तिच्या वाटेला आला. शेवटचा निरोप सोहळा किती थाटात पार पडला. आज ती शांत होती. तिला पाठवणारा प्रत्येक जण रडला. पाठचा रडला, पोटचाही रडला. पण जेव्हा नवऱ्याने हंबरडा फोडला तेव्हा तिच्या स्त्रीपणाला खराच अर्थ लाभला. शेवटचा निरोप समारंभ आज थाटात पार पडला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही कविता? तर फोटोतल्या प्रतिमेसमोर वंदन करण्यापेक्षा जिवंत स्त्रीचा मान करा, हीच विनंती. धन्यवाद.